Ahilyanagar जिल्ह्याचं राजकारण अगदी बदललंय. काँग्रेस, कॉम्रेड, राष्ट्रवादी काँग्रेस अशा वेगवेगळ्या विचारधारा बदलत आता हा जिल्हा हिंदुत्वाकडे झुकलाय. या जिल्ह्यानं अनेक स्थिरांतरे पाहिली. कधी काळी शरद पवारांचा एक हाती दबदबा या जिल्ह्यानं पाहिलाय. 2019च्या निवडणुकीत तब्बल 6 आमदार निवडून आणणाऱ्या शरद पवारांना 2024 मध्ये मात्र फक्त नातवाच्या विजयावर समाधान मानावं लागलं. राष्ट्रवादी ठाकरे गटाचा पार सुपडा साफ झाला. काँग्रेसने श्रीरामपूरची एक जागा राखत भोपळा फोडला. या सगळ्या स्थिरांतरामुळे हा जिल्हा पूर्णपणे विखेंच्या ताब्यात गेलाय असे चित्र निर्माण झाले. खासदार असलेले निलेश लंके व आमदार असलेले रोहित पवार हे शरद पवारांचे दोन भिडू विखेंचा सामना करू शकतील का, हा खरा प्रश्न आहे. याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 1 जून 2024ला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. त्यानंतर 23 नोव्हेंबर 2024ला विधानसभेचेही निकाल लागले. आता या दोन्ही निवडणुका होऊन 6 महिने होत आले आहेत, परंतु नगर जिल्ह्यातील राजकारण काही शांत होण्याचे नाव घेत नाही. विधानसभेच्या निकालाने नगर जिल्ह्याची वैचारिक बैठकच बदलवली. अनेक मतदारसंघात धक्कादायक निकाल लागले. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात, राहुरीत प्राजक्त तनपुरे, नेवाशात शंकरराव गडाख या माजी मंत्र्यांना पराभव पाहावा लागला. तर पारनेर सारख्या ज्या तालुक्याने निलेश लंकेंना खासदार केलं त्याच तालुक्याने 5 महिन्यात त्यांच्याच पत्नीचा पराभव केला. हे सगळं अनपेक्षित होतं. या सगळ्या निकालानंतर संगमनेरमधून अमोल खताळ, नेवाशातून विठ्ठल लंघे, पारनेरमधून काशीनाथ दाते आणि श्रीगोंद्यातून विक्रमसिंह पाचपुते हे नवं नेतृत्व जिल्ह्याला मिळालं. महायुतीचे 10 व महाविकास आघाडीचे फक्त 2 आमदार निवडून आले. त्यातही श्रीरामपूरमध्ये पहिल्यांदाच विधानसभेची संधी मिळालेले काँग्रेसचे हेमंत ओगले यांनी काँग्रेसचं जिल्ह्यातील अस्तित्व कायम ठेवलं. मात्र ठाकरे गटाला तेही शक्य झालं नाही. नेवाशात ठाकरे गटाचे माजी मंत्री शंकरराव गडाख यांना शिंदे गटाच्या विठ्ठलराव लंघेंनी पराभूत केले. त्यामुळे जिल्ह्यात शरद पवार गट 1, काँग्रेस 1 आणि ठाकरे गट 0 असं विरोधकांचं बलाबल राहिलं. हे बलाबल नक्कीच विखेंशी दोन हात करू शकणार नाही अशीच शक्यता जास्त वाटते. आता दुसऱ्या बाजूने विचार केला तर महाविकास आघाडीच्या 2 आमदारांपैकी श्रीरामपूरच्या हेमंत ओगले यांचीही पहिलीच टर्म असल्याने ते येत्या 5 वर्षात जास्त आक्रमक दिसतील अशी शक्यता नाही. अगदी तशीच स्थिती ठाकरे गटाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांची देखील आहे. मुळात म्हणजे काँग्रेसमध्ये असताना हेमंत ओगले व त्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे हे विखेंसोबत होते. विखेंच्या नेतृत्वातच या दोन्ही नेत्यांनी काम केले. त्यामुळे ते दोघेही विखेंविरोधात आक्रमक होतील अशी स्थिती सध्या तरी दिसत नाही. 2 आमदार व 2 खासदार अशा विखे विरोधातील 4 नेत्यांचा विचार केला तर कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार व दक्षिणेचे खासदार निलेश लंके हे दोघेच विखेंना विरोध करताना दिसत आहेत. विखे कारखाना बोगस कर्ज प्रकरणात मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. आता असा प्रकार जर 4-5 वर्षापूर्वी झाला असता तर विखेंना जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी जोरदार विरोध केला असता.
परंतु तो अशा वेळी दाखल झाला जेव्हा विरोधक जिल्ह्यात चाचपड असल्याचे जाणवत आहे. त्यामुळे हा गुन्हा दाखल झाल्यावर जिल्ह्यातून फक्त खासदार निलेश लंके यांनीच त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. कारण रोहित पवारांना सध्या कर्जत नगरपंचायतीच्या स्थानिक राजकारणात सभापती राम शिंदे यांनी चांगलेच कोंडीत पाडले. शिवाय मतदारसंघात रोज कुणी ना कुणी सोडून जात असल्यानं मतदारसंघातील डॅमेज कंट्रोल रोखण्याचं मोठं दिव्य त्यांच्यासमोर आहे. त्यामुळे विखेंना विरोध करायला रोहित पवारांना वेळच नसल्याचे दिसत आहे. याशिवाय ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे विधानसभेतील पराभवानंतर काहीसे शांत दिसले. त्यानंतर संगमनेर कारखाना निवडणूक बिनविरोध करण्यासाठी त्यांची विखे गटाशी हातमिळवणी झाल्याच्या चर्चा झाल्या. त्यामुळे तेही सध्या विखेंना थेट विरोध करताना दिसत नाही. अशा स्थितीत फक्त निलेश लंके यांच्यावर विखे विरोध कायम ठेवण्याची वेळ आली आहे. एकेकाळी सत्ताधारी व विरोधकात घासून संघर्षाचा इतिहास असणारा हा जिल्हा सध्या एकतर्फी झाल्यासारखा वाटतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? निलेश लंके, रोहित पवार विखेंना विरोध करू शकतील का? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.